सामाजिक भावनेतून काम करणारे प्रणितभाऊ मोरे. कारंजा शहरासह तालुक्यात अनेक लोक सामाजिक भावनेतून काम करत आहेत, परंतु सध्या तरी अनेक सामान्य नागरिकांच्या मुखातून एक नाव निघत ऐकण्यास मिळत आहे. ते नाव म्हणजे प्रणितभाऊ मोरे. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील रहिवासी यांनी यवतमाळ जिल्ह्यात सामाजिक भावनेतून काम करणारे व्यक्ती म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. गरीब गरजू माणसांच्या मदतीसाठी नेहमी तयार राहणारे, मदत करत असताना या हाताशी केलेली मदत दुसऱ्या हाताला माहीत न होऊ देणारे प्रणितभाऊ मोरे यांना मानणारा वर्ग वाशिम जिल्ह्यातील कारंजा मानोरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे प्रणितभाऊ मोरे राजकीय मैदानात उतरणार की काय हा प्रश्न राजकीय लोकांच्या मनात निर्माण झाला आहे. मोरे साहेब यांनी राजकीय मैदानात उतरण्याची तयारी दाखवली तर कारंजा मानोरा मतदारसंघातील अनेक राजकीय पुढाऱ्यांचे गणित बिघडणार असे राजकीय जाणकारांचे मत आहे. वाशिम जिल्ह्यातील प्रणितभाऊ मोरे यांना मानणारे कार्यकर्ते यांची इच्छा आहे की सामाजिक भावनातून काम करणारे प्रणितभाऊ मोरे यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरावे याकरिता मोरे साहेबांकडे मागणी करत आहे. प्रणितभाऊ मोरे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.